चर्चा करत असताना त्यांनी सांगितलं आणि आता बँकेला अनेक केंद्र शासनाने आणि त्यांच्या रिझर्व्ह बँकेने अनेक नियम लावून दिलेले त्या नियमाच्या पुढं त्यांनाही जाता येत नाही पण सामान्य शेतकरी असतो त्याला त्याची मदत झाली पाहिजे या दृष्टीनं आपण सर्वजणांनी चर्चा केलेली आहे त्या चर्चेमधून त्यांच्याशी बोलत असताना राज्य शासनानं जे सांगितलं होतं की बँकेनं जर त्रास दिला त्यांच्यावर एफ आर दाखल करा शेतकऱ्याला त्रास झाला नाही पाहिजेत सामान्य जो काही बँकेचा खातेदार आहे त्यालाही मदत झाली पाहिजेत पण आता चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की होड जे लागलेले थकबाकीदार तर ते होड असेल तर त्यासाठी त्यांचा एक फॉर्म आहे त्या फॉर्मवर सही घेऊन आम्ही त्यांना देऊ पण काही कोर्ट मॅटर आहे कोर्टात जर असेल तर दोघा भावाची किंवा अनेक जणांची त्यांचे खाते घरातले असतील तर त्याला ते पात्र म्हणे मी त्याला काही करू शकत नाही पण मधले फॉर्मवर साया करून तुम्हाला शेतकऱ्याला पैसे देण्याचे त्यांनी कबूल केले तर शेतकऱ्यांना काय वाहन करणार बघ तुम्ही या प्रसंगी आता या बँकेत साहेबाशी चर्चा केल्याच्या नंतर त्यांनी खरोखर व्यवस्थित रित्या आपल्या समोर सर्वांच्या समोर त्यांनी विषय मांडलेला आहे की त्या शेतकऱ्याला होड ज्यांचे आहे त्यांना त्याच्यातून ते त्या फॉर्मवर एक घेऊन तुम्हाला ते पैसे द्यायला त्यांनी सांगितलं देतो आपली काय भूमिका आहे सर माझी काही भूमिका नाही मी पूर्वीपासून त्याच भूमिकेवर आहे की बाबा सगळ्या लोकांनी सगळं कोऑपरेट करा आणि आपल्या ज्या पद्धतीने जे शेतकऱ्यांचे जे काही छोटे मोठे इश्यू असतील किंवा नसतील त्या पद्धतीनं आमचं असं म्हणणं आहे की रिव्ह्यू रिन्युअल जे आहे बाकीची बँकेची जी पॉलिसी आहे निमित्त सगळ्यांचा फायदा होईल त्यांच्या मुलांना फायदा होईल समाजाला फायदा होईल आणि समाज पुढे जाईल आता पीक का, पीक कर्ज एकाही शेतकऱ्याला दिल्याची चर्चा नाहीये म्हणून याच्या बाबत काय या वर्षी मिळणार काय असं आमचं पीक कर्ज अजून तुम्हाला सांगतो माझ्याकडे रेकॉर्ड आहे तुम्ही पाहून घ्या जवळपास मॅक्झिमम लोकांना दिलेलं आहे कोणत्या वर्षाचं या वर्षी दिलेलं आहे अजून मी अजूनही देतोच आहे आम्ही आणि ज्यांचं थोडं बहुत काही प्रॉब्लेम असतील प्रॉब्लेम सॉल्व करू आपण तेवढं बँकेच्या नियमानुसार पॉलिसीनुसार जे आहे ते आपण ओके